स्क्रीनवरती आपल्याला दिसतंय, स्क्रीनवर आपल्याला दिसतंय अठ्ठावन्न जागांचा आपण इथे रिझर्वेशन काढलेलं आहे आणि ते समोर दिसते आपल्या, त्यामुळे आपण ही बाब लक्षात घ्यायची. चला पुढे. छत्तीस जागांची आता निवड केलेली आहे आणि यापूर्वी आपण बावीस जागा आपण निवड केली. अशा प्रकारे अठ्ठावन्न जागा आपल्या महिलांच्या ऑलरेडी निवड झालेल्या आहेत. आणि आता कृपया सगळ्यांनी सगळ्यांनी शांतता बाळगायची. आता
एक मिनिट, सगळ्यांना एक विनंती आहे. आता फायनल जे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पाडलाय, एक फायनल तक्ता आपल्या समोर वाचता येईल. त्यानंतर कोणाला काही बोलायचं आहे तर ते आपण आपलं म्हणणं मांडू शकतात आणि त्याच्यानंतर आम्ही शेवटच्या ज्या सूचना आहेत ते देणार आहोत. थोडा वेळ आहे, संयम साधावा सगळ्यांनी प्लीज.
चला, मी आता आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा एक लक्षात घ्या.
कोणी कोणीही इथे उभं राहणार नाही. मागे जे लोक आहेत ज्यांना उभं राहायचंय त्यांनी कार्यक्रमाच्या स्थळी बाहेर पडावं. ज्यांनी इथे बसून ऐकायचंय ते ऐकू शकतात, कोणी इथे थांबणार नाही. मॅडम मागे ज्यांना इथे उपस्थित राहायचं त्यांनी बसून घ्यावं, उभं राहून इथे कोणीही बोलणार नाही याची दक्षता घ्यावी प्लीज.
ओके, चला आता आपण प्रभाग क्रमांक एक याच्यामध्ये आपली जी जागा रिझर्व झाली त्याचे मी बोलतोय की एक एस टी, दोन एक ब बीसीसी वुमेन, एक जनरल वुमेन, दोन दोन नंबर प्रभाग त्याच्यामध्ये बीसीसी एक, दोन अ बीसीसी वुमेन, दोन ब जनरल वुमेन, त्यानंतर तीन तिसरी जागा आहे ती एक बीसीसी साठी आहे, तीन अ तीन ब जनरल वुमेन, तीन क जनरल वुमेन, चार ला चार अ बीसीसी वुमेन, चार ब जनरल वुमेन, पाच अ बीसीसी बीसीसी, पाच ब जनरल वुमेन, पाच क जनरल वुमेन, त्यानंतर सहा बीसीसी वुमेन, सहा अ बीसीसी वुमेन, सहा ब जनरल वुमेन, सातला सात अ बीसीसी वुमेन, सात ब जनरल वुमेन, आठ अ बीसीसी वुमेन, आठ ब जनरल वुमेन, नऊ अ बीसीसी वुमेन, नऊ क नऊ ब जनरल वुमेन, दहा अ बीसीसी, दहा ब जनरल वुमेन, दहा क जनरल वुमेन. अकरा अ एस सी वुमेन, अकरा ब बी सी सी, अकरा क जनरल वुमेन. बाराला बी सी सी वुमेन, बारा ब बी सी सी, बारा क जनरल वुमेन. तेरा अ बी सी सी वुमेन, तेरा ब जनरल वुमेन. चौदाला एस सी वुमेन, चौदा अ चौदा अ एस सी वुमेन, चौदा ब बी सी सी, चौदा क जनरल वुमेन. पंधरा पंधरा अ बी सी सी वुमेन, पंधरा ब जनरल वुमेन. सोळा अ बी सी सी वुमेन, सोळा ब जनरल वुमेन, सोळा क जनरल वुमेन. सतरा अ बी सी सी वुमेन, सतरा ब जनरल वुमेन. अठरा अ B C C women, B C C sorry open, बारा अठरा ब जनरल वुमेन, अठरा क जनरल वुमेन. एकोणीस अ एस सी वुमेन, एकोणीस ब अठ्ठा एकोणीस ब एस टी वुमेन, एकोणीस क बी सी सी. वीस नंबर वॉर्ड, वीस नंबर प्रभागाला वीस अ एस सी पहिली जागा, वीस ब एस टी, त्याच्यानंतर क ला वीस क ला बी सी सी वुमेन, वीस ड ला जनरल वुमेन. एकवीस ला एकवीस अ एस सी, एकवीस ब बी सी सी वुमेन, एकवीस क जनरल वुमेन. बावीस ला बावीस अ बी सी सी, बावीस ब जनरल वुमेन, बावीस क जनरल वुमेन. तेवीस ला तेवीस अ बी सी सी वुमेन, तेवीस ब बी सी सी, तेवीस क जनरल वुमेन. चोवीस ला चोवीस अ बी सी सी, चोवीस ब जनरल वुमेन, चोवीस क जनरल वुमेन. पंचवीस ला एस टी वुमेन, चो पंचवीस एस टी वुमेन, पंचवीस ब बी सी सी, पंचवीस क जनरल वुमेन. सव्वीस ला सव्वीस अ बी सी सी वुमेन, सव्वीस ब जनरल वुमेन. सत्तावीस वॉर्डला सत्तावीस अ S T W S C women S T women, सत्तावीस ब बी सी सी, सत्तावीस क जनरल वुमेन. अठ्ठावीस ला अठ्ठावीस अ बीसीसी, तर अठ्ठावीस ब जनरल वुमेन, अठ्ठावीस क जनरल वुमेन, एकोणतीसला एकोणतीस अ बीसीसी वुमेन, एकोणतीस ब जनरल वुमेन. अशा प्रकारे आरक्षणाचा जे आपल्याला सोडत होती ही सोडत आपल्या समोर झालेली आहे. आणि मी आता उर्वरित जे वॉर्ड आहेत, हे जे उर्वरित वॉर्ड आहेत हे जनरलसाठी आहेत, असाधारणसाठी आहेत, त्यामुळे आपण याच्या कृपया नोंद घ्यायची आहे. आरक्षणाची सोडत ही झालेली आहे. मी तत्पूर्वी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला दोन मिनिटं सगळ्यांनी शांतता बाळगायची प्लीज. ओके, कृपया इकडे लक्ष द्यायचे आहे प्लीज. आपला हा सोडतीचा कार्यक्रम जवळजवळ पूर्ण झालेला आहे, परंतु मॅडमची आपल्याला एक संधी आहे की ज्याला कोणाला समजा या आरक्षणावरती काय बोलायचं असेल तर आपण बोलू शकता, काही शंका असेल तर ते विचारू शकता आम्हाला. आणि नंतर आपल्याला सतरा ते चोवीस, दिनांक सतरा ते चोवीस जर आपल्याला ती जी काही तक्रार किंवा काही सूचना असेल किंवा हरकत याची नोंद घेण्यासाठी म्हणजे आपल्याला तक्रार करण्यासाठी देखील अवधी आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की नागरिकांचा जो इंटरेस्ट आहे त्यामध्ये कोणाला काही विचारायचं नाही असं मला वाटतंय. तर आपण राज्यगीत आणि राष्ट्रगीताने आपल्याला हा कार्यक्रम संपवायचा आहे, त्यामुळे कृपया सगळ्यांनी जागेवर उभं राहायचं प्लीज. कृपया सगळ्यांना विनंती आहे. एक मिनिट,
मगाचा जो मुद्दा होता ना, तो मी क्लॅरिफाय करून देते एकदा, कारण ते जरा बेटर राहील.
दिनेश कांबळे साहेब आहेत का इथे? दिनेश कांबळे साहेब.